नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कैरीचं चटपटीत आंबट गोड तिखट चवीचं लोणचं पाहणार आहोत. ही लोणचं जेवणाची मजा तर वाढवेलच, पण जेव्हा तुमच्या आवडीची भाजी नसेल त्यावेळेस पोळीबरोबर भाकरीसोबत हे लोणचं तुम्ही खाऊ शकता, भाजीची गरज नाही आहे. सुरुवातीला आपण कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि कैरी पुसून कोरडी करून घ्यायची. या कैरीच्या आपल्याला बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने कैरीच्या या बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. कैरीची फोड बारीक असली म्हणजे मसाला व्यवस्थित लागला जातो. तर अशा पद्धतीने कैरीच्या सर्व फोडी करून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. भरपूर खार असलेलं लोणचं आपल्याला करायचं आहे, त्यामुळे इथे बारीक बारीक ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो करा. आता हे भांड्यामध्ये काढून घेतल्या कैरीच्या फोडी, तर एक लगेचच दुसऱ्या बाजूला आपण या लोणच्यासाठी लागणारी फोडणी करून घेऊया. एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलं, त्यामध्ये 1 चमचा बारीक मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली गेली पाहिजे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर तेल थोडंसं नॉर्मल होऊ द्यायचं आहे आणि नंतरच मग यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. खूप गरम तेलामध्ये जर हिंग घातला तर हिंग करपला जातो आणि फोडणीची चव बदलली जाते. तर आता ही फोडणी पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायची आहे आणि मगच लोणच्यात घालायची आहे. फोडणी थंड होतीये तोपर्यंत लोणच्याची जी बाकीची प्रोसेस आहे ती आपण करून घेऊया. तर आता ह्या ज्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत कैरीच्या, त्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊया. मी हे काश्मीरी मिरचीचंच लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे मग हे आपल्याला तिखट जास्त घालता येईल आणि जो खार आहे तो थोडा जास्त होईल. तर हे बघा, काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. जर हे लोणचं तुम्हाला थोडं तिखट हवं असेल तर साधं तिखट जे आहे ते सुद्धा घालू शकता. पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मोहरीची जी डाळ असते ती डाळसुद्धा घालून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मोहरीची डाळ नसेल तर मिक्सरवरती मोहरी बारीक जी आहे ती फिरवून घेतली तरीही चालेल. आता यामध्ये 7 ते 8 मेथीदाणे घालून घेतलेले आहेत. मेथीदाणे नसेल तर मेथी पूड असेल तीसुद्धा घातली तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि गूळ घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार जेवढा तुम्हाला गोड आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे गूळ घालून घ्या. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण गूळ, मीठ सगळे मसाले घालून घेतलेले आहेत. हे सगळं व्यवस्थित करून एकत्र करून घेऊया.
कैरीच्या प्रत्येक फोडीला हा मसाला लागला गेला पाहिजे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सगळे मसाले घालून घेतलेले आहेत आणि आत्ताच आपल्या तोंडाला मस्त असं पाणी सुटतंय. तर अशा पद्धतीने हे असंच लोणचं खाल्लं तरीही चालेल. तर हे बघा, कैरीच्या फोडींना थोडंसं पाणी सुटलं गेलं पाहिजे, गूळ थोडासा विरघळला गेला पाहिजे आणि नंतरच यामध्ये आपण जी फोडणी केलेली आहे ती पूर्णपणे थंडसुद्धा झालेली आहे. आता तीसुद्धा यामध्ये घालून घेऊया. तर अशा पद्धतीचं हे आपलं आंबट गोड तिखट चवीचं हे कैरीचं चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये जेवणाची मजा वाढते, त्याचबरोबर कैरीचे अनेक फायदे आहेत. जर उन्हाळ्यात आपलं डिहायड्रेशन होत असेल ते सुद्धा कमी होतं आणि भूक वाढते, पचनशक्ती वाढते कैरीमुळे. तर अशा पद्धतीने आपण हे कैरीचं चटपटीत लोणचं बनवलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लोणचं असं एकत्र करून ठेवल्यानंतर 2 दिवस बाहेर राहतं चांगलं. त्यानंतर लोणचं आपण एका बरणीमध्ये काढून घेऊ शकतो चिनी मातीच्या. तर ते फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 2 दिवसानंतर. जेवढे दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवाल तेवढे दिवस हे टिकतं चांगलं. 8 ते 10 दिवस हे लोणचं फ्रीजमध्ये आरामात टिकलं जातं. जेव्हा खायचं असेल त्याआधी थोडं काढून घ्यायचं आहे आणि उरलेलं लोणचं पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे.